नमस्कार मित्रांनो, मी Rutik Malusare तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आता चैत्र नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. तर आज आपण चाललो आहे ठाण्यातील देवींचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, मी आता आहे ठाण्यातील तीन हात नाक्या परिसरमध्ये. तर आता इथून मी निघालो आहे देवींचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आपण लगेच निघू. तर चला मित्रांनो, आपण आता निघूया. तर आधी आपण चाललो आहे ठाणा ईस्टला. ठाणा ईस्टला. तर मित्रांनो, आपण आता आहे ठाणा ईस्ट वेस्टच्या ब्रिजवर. तर आधी आपण चाललो आहे कोपरीला देवीचं दर्शन घेण्यासाठी. आपण आता ठाणा ईस्ट रेल्वे स्टेशनच्या इथं पोहोचलेलो आहे. ठाणा ईस्ट रेल्वे स्टेशनच्या इथून आल्यानंतर या ब्रिजच्या इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी आता इथं कोपरीला पोहोचलेलो आहे, ठाणा ईस्टला. मित्रांनो, प्रथम आपण आलो आहे श्री अंबे मा धर्मवीर श्री आनंदी प्रतिष्ठान कोपरीला. चला आपण जाऊया आता दर्शनासाठी. खूप भारी. मित्रांनो, मी दुपारी आलो आहे कारण दुपारची गर्दी थोडी कमी असते म्हणून. वाव, खूप भारी. इथं ओटी घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी नवकुंडाचं होम केलं जातं. तिथं तुम्ही 108 परिक्रमा पूर्ण करू शकता. हे बघा, हे आहे ते नवकुंडाचं होम. श्री अंबे मात की जय. ठिकाणी मित्रांनो महाप्रसाद सुद्धा ठेवला आहे. श्री अंबे मात की जय. श्री अंबे मात की जय.
सांगा धाडतो सुख दुःखाला माते तुझला सांगा धाडतो.
जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो, जोगवा मागतो आईचा जोगवा मागतो. गुणा तुझे गाऊ किती मी गुणा, तुझे गाऊ किती मी.
मित्रांनो, या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढली गेलेली आहे. मित्रांनो, आत्ताच माझं देवीचं दर्शन करून झालं आहे आणि मन एकदम प्रसन्न झालं आहे. खूप छान दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर देवीची मूर्ती खूप सुंदर सजवलेली आहे. देवीच्या भोवती खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती. तर दर्शन घेऊन मन एकदम प्रसन्न झालेलं आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया पुढे. तर आता आपण कुठे चाललो ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच राहा. मित्रांनो, आता आपण चाललो आहे ठाण्याच्या तलावपालीला. तिथं सुद्धा चैत्र नवरात्रीचा उत्सव आहे. तिथं सुद्धा देवी बसलेली आहे. तर चला आपण त्या देवीच्या दर्शनासाठी जाऊया. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे ठाण्याच्या तलावपाळीजवळ. येथे सुद्धा आपण देवीचं दर्शन घेणार आहे. तर चला लवकर दर्शन घेऊन येऊया. जय श्रीराम. मित्रांनो, इथं श्रीराम आणि श्री हनुमानाचा पुतळा उभा केलेला आहे मोठा. वाव, खूप सुंदर. जय श्रीराम. त्याभोवती मित्रांनो अयोध्येतील राम मंदिराची रचना साकारली गेलेली आहे. खूप सुंदर असं स्ट्रक्चर केलेलं आहे. तर आता आपण आलो आहे चैत्र नवरात्री उत्सव 2024 श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये. चला आता आपण जाऊया देवीच्या दर्शनासाठी. खूप मस्त वाटते इथं आल्यावर. वा, खूप सुंदर. या ठिकाणी मित्रांनो राम मंदिराची रचना साकारली गेलेली आहे. मित्रांनो, इथे सुद्धा नवकुंडीय यज्ञ सुरू आहे आता.
यज्ञ सुरू आहे. यज्ञकुंडाचं दर्शन घेऊन झालंय, तर आता चाललोय दर्शनासाठी. आई राजा उदय उदय. श्री अंबे मात की जय. तर मित्रांनो, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे मस्त. या ठिकाणी रात्रीचा ऑर्केस्ट्रा, सिंगिंग असतं. मित्रांनो, आत्ताच माझं देवीचं दर्शन करून झालेलं आहे. देवीचं दर्शन खूप सुंदर झालेलं आहे, खूप मस्त वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं आहे. आणि तुम्हीसुद्धा अजून आला नसाल तर नक्की या. या वर्षी आला नाही तर पुढच्या वर्षीसुद्धा नक्की या. आणि मित्रांनो, माझ्यासोबत तुमचं पण देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आता आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.